आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
गैरहजर मुख्याधिकारी यांच्या रिकामी खुर्चीला हार घालून संताप व्यक्त. पूर्णा नगरपालिकेचा कारभार रामभरोसे सुरू असल्याची परिस्थिती आहे. मुख्याधिकारी सतत अनुपस्थित राहत असल्यामुळे संपूर्ण प्रशासन यंत्रणा कोलमडलेली असून नागरिकांना प्रचंड अडचणीचा सामना करावा लागत आहे. त्यांच्या अनुपस्थितीबद्दल आता जनतेतून तीव्र संताप व्यक्त होत असून अखेर नागरिकांनी मुख्याधिकाऱ्यांच्या रिकाम्या खुर्चीला हार घालून निषेध व्यक्त केला. नगरपालिका कार्यालयात तीस मे शुक्रवार रोजी झालेल्या या निषेध कार्यक्रमाने वातावरण चांगलेच तापले. ही एकात्मक प्रतिक्रिया नसून प्रशासनाच्या अपयशावर जोरदार ताशेरे ओढणारी कृती होती. नागरिकांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी एकमुखाने मागणी केली की मुख्याधिकारी पूर्णवेळ उपस्थित राहून प्रशासन सुरळीत चालवावे, अन्यथा हे आंदोलन आणखी तीव्र केले जाईल. सतत बदलणारे आणि अनुपस्थित राहणारे मुख्याधिकारी कर्मचाऱ्यामुळे केवळ प्रशासकीय कामकाजच नाही तर विकास कामे देखील ठप्प झाली आहेत. विशेषतः बांधकाम विभागात पैसे द्या, मंजुरी घ्या हे धोरण खुलेआम राबवले जात असल्याचे गंभीर आरोप करण्यात आले आहेत. नागरिकांना थेट सांगितले जाते की पैसे दिल्याशिवाय काम होत नाही, अशा तक्रारी वारंवार समोर येत आहे. चहापेक्षा केटली गरम या म्हणीचा प्रत्यय सध्या पुण्यात प्रत्येक नागरिक घेत आहे. प्रशासनाने जनतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केले असून अधिकारी कार्यालयात हजरच नसतील तर नागरिकांनी आपल्या तक्रारी कोणाकडे मांडाव्या हा प्रश्न उपस्थित होत आहे. जिल्हाधिकारी यांनी या प्रकरणी सखोल चौकशी करून कारवाई करावी, मुख्याधिकारी यांची अनुपस्थिती थांबवून त्यांची नियमित उपस्थिती सुनिश्चित करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते शेख अक्रम, बहुजन वंचित आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड, अमजद पठाण, सामाजिक कार्यकर्ते सरान बागबान, एम डी रौफ, तौफिक लाला, शेख इरफान नेता यांनी केली आहे. जमियते उलेमा जिंतूरच्या वतीने नुकसानग्रस्तांना मदतीचा हात. जिंतूर जमाते उलेमाच्या वतीने अवकाळी पावसामुळे नुकसानग्रस्त नागरिकांना मदत करण्यात आली. यावेळी जिंतूर जमियते उलेमाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी जिल्ह्यातील जिंतूर येथे गेल्या वीस व एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी चक्रवाती पावसामुळे जिंतूर शहरातील जमजम कॉलनी, आझम कॉलनीसह जिंतूर येथील अनेक ठिकाणी नागरिकांचे घराचे व पत्र्यांचे नुकसान झाले होते. या नुकसानामध्ये कित्येक लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले होते. शासनाकडून मदतीची अपेक्षा होती, मात्र शासनाने अद्यापर्यंत दखल न घेतल्याने जमियते उलेमा शाखा जिंतूरच्या वतीने आज दिनांक एकतीस मे शनिवार रोजी जिंतूर शहरातील अलमंड गार्डन फंक्शन हॉलमध्ये नुकसानग्रस्त नागरिकांना पत्रे, अँगल आदी साहित्याची मदत करण्यात आली. यावेळी जमियत उलेमा मराठवाडा अध्यक्ष मिर्झा मुफ्ती कलीम बेग साहब, जनरल सेक्रेटरी कारी अब्दुल रशीद, मौलाना गुलाम रसूल, मौलाना सिराज नदवी तसेच महाराष्ट्र अध्यक्ष मुफ्ती हाफिज उल्ला कासमी व जिंतूरचे पोलीस उपनिरीक्षक विजय जाधव उपस्थित होते. अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय स्थापन करण्याची सेलू वकील संघाची मागणी. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस परभणी दौऱ्यावर आले असता त्यांची भेट घेत सेलू येथे दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर व अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय स्थापन करण्याची मागणी सेलू तालुका वकील संघाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेल्या निवेदनाद्वारे एकोणतीस मे गुरुवार रोजी करण्यात आली. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की सेलू येथे दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर व अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय स्थापन करण्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून करण्यात येत आहे. दिलेल्या निवेदनावर ॲडव्होकेट बाळासाहेब रोडगे, ॲडव्होकेट देवराव दळवे, ॲडव्होकेट श्रीकांत वायकर, ॲडव्होकेट गिरीश साडेगावकरसह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. नियामत खान पठाण यांचा सेवानिवृत्तीबद्दल सत्कार. जिंतूर आगारातील एस टी बस चालक नियामत खान पठाण हे आज दिनांक एकतीस मे शनिवार रोजी सेवानिवृत्त झाले आहे. यावेळी आगार प्रमुख आनंद चव्हाण यांच्या हस्ते त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी ए टी एस सोनवणे उपस्थित होते. एकतीस वर्ष एस टी आगारात चालक म्हणून सेवा करून आज सेवानिवृत्त झाले असता नियामत खान पठाण भावूक झाल्याचे दिसले. यावेळी आगारातील सर्व कामगार वर्गाकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांचे मोठे भाऊ नगरसेवक उस्मान खान पठाण, भासा पोलीस कॉन्स्टेबल वसीम पठाण, सय्यद गौस, मतीन पठाण, मोहसिन खान पठाण आदी मान्यवर उपस्थित होते. स्वयंपाक करताना भाजलेल्या महिलेचा मृत्यू. स्वयंपाक करत असताना वाऱ्याने साडीचा पदर गॅसवर पडल्याने साडीने पेट घेऊन भाजल्यामुळे मीना ताठे ही महिला गंभीर जखमी झाल्याची घटना सेलू तालुक्यातील माळे टाकळी येथे दोन महिन्यापूर्वी घडली होती. या घटनेत महिला गंभीर जखमी झालेली असल्याने उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, परंतु उपचार दरम्यान या महिलेचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात तीस मे रोजी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
हनुमान मंदिरातील दानपेटीतील तीस हजार रुपये लंपास. गंगाखेड तालुक्यातील राणी सावरगाव येथील बसस्थानकाच्या बाजूला असलेल्या हनुमान मंदिर येथील दानपेटी अज्ञात चोरट्यांनी फोडून रोख रक्कम लंपास केली. सदर घटना तीस मे शुक्रवारच्या मध्यरात्री घडली. राणी सावरगाव येथे बसस्थानकाजवळ हनुमान मंदिर आहे. मंदिरातील दानपेटी साखळीने बांधलेली आहे, तसेच कुलूप लावलेले आहे. चार महिन्यापूर्वीच दानपेटीतील रक्कम काढून घेतल्यानंतर सील करण्यात आले होते. यानंतर जवळपास तीस हजार रुपयांची रक्कम दानपेटीत जमा झाली असेल असा प्राथमिक अंदाज आहे. तीस मेच्या मध्यरात्री दानपेटी फोडून त्यातील रक्कम काढून घेतली. पेटी मंदिराच्या पाठीमागे फेकून दिली. शनिवारी सकाळी हा प्रकार भाविकांच्या लक्षात आला. चोरट्यांच्या शोधासाठी बसस्थानक येथील सी सी टी व्ही कॅमेरे तपासले असता ती यंत्रणा बंद होती. केंद्रीय परिवहन मंत्र्यांना सेलू दबाव गटाद्वारे साकडे. सेलू येथील बसस्थानक ते रेल्वे स्थानकपर्यंतच्या राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस बीचा विस्तार करावा अशी मागणी सेलू तालुका दबाव गटाने केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांना सादर केलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. सेलू येथील रेल्वे स्थानकाचा अमृत स्थानक राष्ट्रीय योजनेत समावेश करण्यात आला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने या बसस्थानकाच्या पुनर्विकास कामाचे उद्घाटनही केले गेले आहे. या पार्श्वभूमीवर आता सेलू बसस्थानक ते सेलू रेल्वे स्थानकपर्यंतच्या अडीचशे तीनशे मीटर अंतराच्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस बीच्या विस्तारास मंजुरी बहाल करीत निधी उपलब्ध करावा अशी मागणी सेलू तालुका दबाव गटाच्या वतीने करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर सेलू तालुका दबाव गटाचे निमंत्रक ॲडव्होकेट श्रीकांत वायकर, ओमप्रकाश चव्हाण, इसाक पटेल, गुलाब पौड, सतीश काकडे, लक्ष्मण प्रधान, रामचंद्र आघाव, मुकिंद टेकाडे, दिलीप मगरसह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. सेलू शहरात सात जून रोजी कविता मिरगाच्या काव्य मैफिलचे आयोजन. सेलू येथील शब्द सह्याद्री व अक्षर प्रतिष्ठान आणि महाराष्ट्र राष्ट्रभाषा सभा पुणा संचलित स्वामी रामानंद तीर्थ हिंदी मराठी ग्रंथालयाच्या संयुक्त विद्यमानाने सात जून शनिवार रोजी सेलू शहरातील स्वामी रामानंद तीर्थ हिंदी मराठी ग्रंथालयाच्या सभागृहात सायंकाळी सहा वाजता कविता मिरगाच्या काव्य मैफिलीचे आयोजन करण्यात आले आहे. कविता मिरगाच्या काव्य मैफिलीचे हे बारावे वर्ष असून यावर्षी काव्य मैफिलीत औरंगाबाद येथील कवी ललित आधाने, सुनील उबाळे, प्रिया धारूरकर, अमरावती येथील कवी सारिका उबाळे हे निमंत्रित कवी सहभागी होणार आहे. तर कवी संमेलनाचे सूत्रसंचालन गझलकार अरविंद सगर हे करतील. कवी संमेलन यशस्वी करण्यासाठी प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर, मुख्याध्यापक सर्जेराव लहाने, महेश खारकर यांच्या मार्गदर्शनात चंद्रशेखर नाना मुडावेकर, doctor Ashok Pathak, Ramesh Nakhate, doctor Satish Magar, doctor Suresh Hiwade sir, doctor Sharad Thakar sir, doctor Kashinath Pallewad, Subhash Mohkare, Ramrao Bobde, Ramrao Gaikwad, Madhav Gavhane, Sandhya Phulpagar, Anant Mogal परिश्रम घेत आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.